हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या डाळीचे कढी गोळे. 2 वाट्या तुरीची डाळ घ्यायची. 4 माणसांसाठी एवढी डाळ पुरेशी होते. ती डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
आता भिजत घालायची.
नागपूर आणि विदर्भाकडे तुरीच्या डाळीचे कढी गोळे फार आवडीने खाल्ले जातात. 2 तास ही डाळ भिजत घालायची. 2 तासांनी डाळ छान फुगते
2 तास तुरीची डाळ भिजत घातल्यावर ती अशी पाण्यातून काढून घ्यायची,
आणि मुरते पाण्यात. बघा त्या डाळी मुरल्यावर
निथळायला ठेवायची.
निथळायला ठेवायची. बघा, ही छान मुरलेली आहे पाण्यामध्ये डाळ.
हाताने ती अशी तुटते. मग आपण समजायचं डाळ छान मुरलेली आहे.
हो,
मग ती डाळ मिक्सरला लावून वाटून घ्यायची.
डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. आपण तुरीच्या डाळीचे कढी गोळे करणार आहोत.
त्या डाळीमध्ये मिक्सरमध्येच
आता त्या डाळीबरोबर लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकायच्या, 2 हिरव्या मिरच्या,
2-3 पाकळ्या लसणाच्या, 2 हिरव्या मिरच्या, जिरं,
थोडंसं जिरं, कढीपत्ता थोडासा आणि हिरवा सांबार टाकायचा.
थोडासा कढीपत्ता आणि हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि हे सगळं मिक्सरला लावून वाटून घ्यायचं.
मिक्सरला लावून हे सगळं वाटण वाटून घ्यायचं.
हे तुरीच्या डाळीचं मिश्रण असं छान वाटून घ्यायचं. हे मिक्सरला लावलेलं वाटण सगळं काढून घेतलेलं आहे.
वाटल्यावर एका प्लेटमध्ये काढून त्यामध्ये मीठ,
आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार, तिखट.
हळद,
आधी आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, थोडीशी हळद, थोडं तिखट, लाल तिखट घालायचं.
थोडंसं लाल तिखट. आपण वाटताना हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या म्हणून लाल तिखट बेतानीच टाकायचं.
आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
तेल टाकायचं.
थोडंसं तेल घालायचं
2 चमचे तेल घालायचं
आणि हे तुरीच्या डाळीचं वाटण छान मिक्स करून घ्यायचं.
आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं.
लसणाचा आणि कढीपत्त्याचा इतका छान सुगंध येतो आहे.
डाळ मुरलेली पाण्यात मुरलेली असल्यामुळे सगळं मिश्रण छान एकजीव होतं.
आता हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता एका कुकरच्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं
कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर ह्या मिश्रणाचे गोळे करून ठेवायचे.
आणि ह्याच्यामध्ये ह्या वाटणाचे गोळे करायचे आणि ते गोळे
तेल लावल्यामुळे ते भांड्याला चिकटत नाही.
कुकरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित ठेवायचे.
त्यानंतर हे भांडं कुकरला लावून घ्यायचं.
हे बनवलेले कढी गोळे गॅसमध्ये कुकरमध्ये वाफवून घ्यायचे.
कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपण कढीची तयारी करू.
ते बेसन घालून घ्यायचं. आता आपण कढीची तयारी करतोय आणि हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं.
दह्यामध्ये थोडंसं बेसन घेऊन उसळून घ्यायचं.
कढीसाठी लागणारं साहित्य: मेथीदाणे, कढीपत्ता, मिरची, लसूण, हिंग आणि कोथिंबीर.
मेथीदाणे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि हिंग घ्यायचं. भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
कढीची तयारी, थोडंसं भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं.
कढीला तेल जास्त नको, अर्धी पळी तेलही भरपूर होतं.
त्यामध्ये
त्यामध्ये लसूण आणि जिरं टाकून घ्यायचं.
जिरं आणि लसूण घालायचं तेल तापल्यावर.
जिरं तडतडल्यानंतर थोडासा हिंग घालायचा.
हिंग घालून घ्यायचा चवीपुरता. मेथी दाणे घालायचे, हिरवी मिरची, कढीपत्ता.
नंतर मेथीचे दाणे घालायचे. कढीपत्ता चुरून घालायचा.
तेलामध्ये हे सगळं होऊ द्यायचं.
अख्खा कढीपत्ता घातला तर तो कढीच्या वर तरंगतो.
हे सगळं तेलामध्ये छान भाजून घ्यायचं.
आता हे तेलामध्ये लसूण आणि मिरची छान झालेलं आहे. यामध्ये आता ताकामध्ये घुसळलेलं बेसन टाकायचं.
आणि मग
थोडीशी हळद घालायची.
ताकामध्ये घुसळलेलं बेसन या सगळ्या मिश्रणात टाकायचं. त्यावर थोडीशी हळद घालायची मीठ घालायचं.
आणि मीठ घालायचं. झाली कढी तयार. एक उकळी येऊ द्यायची.
आणि या सगळ्याला उकळी येऊ द्यायची.
छान उकळी आल्यावर गरमागरम कढी तयार. मग त्यावर कोथिंबीर पेरायची.
वरून थोडीशी कोथिंबीर घालायची.
झालेले आहेत. हे आता कढीमध्ये टाकायचं. काढा.
ह्या गोळ्यांना वाफ आलेली आहे. हे गोळे छान शिजलेले आहेत. हे गोळे काढून कढीला उकळी आल्यावर त्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि नंतर खायला घ्यायचे. गरम गरम कढी गोळ्यांची चव फार अप्रतिम लागते.